यंदाच्या गर्दीच्या हंगामासाठी एस टीकडून चौसष्ट एक्स्ट्रा गाड्या सज्ज करण्यात आल्या आहेत. तसेच मावा गुटखा खाऊन वाहक व चालक कामावर आल्यास कारवाई होणार असल्याचा इशारा नूतन विभाग नियंत्रक शैलेश चव्हाण यांनी दिला आहे. आगामी येणाऱ्या सुट्टीच्या हंगामासाठी सर्व एस टी कर्मचारी सज्ज झाले असून यंदाच्या हंगामात नो ब्रेकडाऊन हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून एस टीने आपले प्रयत्न सुरू केले आहेत. यासाठी सोडल्या जाणाऱ्या एस टी गाड्या सुसज्ज आणि सर्व सोयीयुक्त असणार असून प्रवाशांची कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी एस टी प्रशासनाने विशेष खबरदारी घेतली असल्याचेही विभाग नियंत्रक शैलेश चव्हाण यांनी सांगितले. दरम्यान एस टी विभागाकडून प्रवाशांना योग्य आणि तत्पर सेवा दिली जाणार आहे. त्यामुळे एस टीमध्ये काम करणारा वाहक व चालक हा व्यसन करणार नाही याची दक्षता एस टी विभाग घेणार आहे.
आमचा महामंडळाचा कोणताही कर्मचारी हा कामावर असताना गुटखा, पान, तंबाखू असा खाताना आढळला तर त्याची चौकशी करून अत्यंत कठोर कारवाई करण्यात येईल अशा सूचना सर्वांना देण्यात आलेल्या आहेत. प्रवाशांनी असं कोण आढळल्यास आमच्याशी संपर्क साधावा, त्याबाबत योग्य ती कारवाई निश्चित केली जाईल. आपल्यामार्फत महामंडळी कर्मचाऱ्यांनाही आम्ही आवाहन करतो की कामावर असताना किंवा इतर कोणत्याही क्षणी गुटखा, मावा, तंबाखू खाणं हे शरीराला अपायकारक असल्यामुळं ते टाळणं योग्य होईल व त्यामुळे प्रवाशांमध्ये आपली मानसिक प्रतिमा ही उज्ज्वल होण्यास मदत होईल.
Bureau report, S B N Marathi.